मित्रांनो, राज्यातील तमाम शेतकरी बांधवांना बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षा लागलेल्या नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याची प्रतीक्षा अखेर आज संपली आहे. नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता अखेर आज खात्यात जमा झाला आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याच्या वितरणाची अधिकृत तारीख जाहीर केली खरी, पण 6वा हप्ता दिलेल्या वेळेवर जमा झाला नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांची प्रतीक्षा लांबलेली होती. अखेर आज दुपारपासून हप्ता खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. अगदी आता रात्री 11 वाजले असतानाही हप्ता जमा होण्याची प्रक्रिया सुरूच आहे. बरेच शेतकरी बांधव कमेंट करून किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करून सुद्धा हप्ता जमा झाल्याची माहिती देत आहेत. त्यातच हप्ता जमा झाल्याचे मेसेज येत नसल्याने सुद्धा मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. तुमचा हप्ता जमा झाला आहे की नाही हे सध्या तरी कुठेच चेक करता येणार नाही. फक्त तुम्ही तुमचं अकाउंटमधील बॅलन्स चेक करून हप्ता जमा झाल्याची खात्री करू शकता. मित्रांनो, दिनांक 26 मार्च 2025 रोजी शासनाकडून एक अधिकृत GR काढून नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याच्या वाटपासाठी 1642 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी मंजूर केला गेला. हा GR आल्यानंतर 28 मार्च रोजी शासनाने एक अधिकृत पत्रक काढून नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याच्या वितरणाची अधिकृत तारीख जाहीर केली. त्यानुसार दिनांक 29 मार्च 2025 रोजी नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता म्हणून राज्यातील 93,26,000 लाभार्थी शेतकऱ्यांच्या आधार संलग्न खात्यात 2000 रुपये जमा केले जाणार आणि यावेळी एकूण 2169 कोटींचा लाभ 29 मार्च ते 31 मार्च दरम्यान वितरित केला जाणार असल्याचे शासनाकडून सांगण्यात आले. परंतु 31 मार्च ही तारीख उलटून गेली तरी राज्यातील शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याच्या प्रतीक्षेतच होते. सरकारने आपल्याला एप्रिल फुल तर बनविले नाही ना, असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला होता. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बाबतीत सरकार उदासीन असल्याची भावना आणि नाराजी शेतकऱ्यांमध्ये पाहायला मिळाली. दुसरीकडे काही तांत्रिक बाबींमुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता बँकांकडे वर्ग करून वितरित करण्याचा प्रयत्न तर करण्यात आला, परंतु DBFL कारणामुळे पेमेंट फेल झाले. अखेर आज 2 एप्रिलपासून बँकांचे कामकाज सुरळीतपणे सुरू झाले आणि नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना मोठा दिलासा मिळाला आहे. ज्यांचे आधीचे काही हप्ते प्रलंबित होते, असे प्रलंबित हप्ते सुद्धा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता जे शेतकरी बांधव मला चपलेने मारले पाहिजे असे म्हणत आहेत किंवा ज्यांना माझा आजचा दुपारचा व्हिडिओ खोटा वाटत असेल, तर अशा शेतकऱ्यांचे नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा झाले नसतील तर त्यांनी काळजी करू नका. तुमचा हप्ता हा कोणत्याही क्षणी जमा होऊ शकतो, आज रात्री किंवा उद्या सुद्धा जमा होऊ शकतो. त्यामुळे विनाकारण उलट सुलट कमेंट न करता धीर धरा, तुमचा हप्ता सुद्धा लवकरच जमा होणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता आज दिनांक 2 एप्रिल 2025 पासून राज्यातील 93,26,000 लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. ज्यांचे हप्ते जमा झाले नसतील तर त्यांनी आणि ज्यांचे हप्ते जमा झाले आहेत त्यांनी सुद्धा कमेंट करून नक्की कळवा आणि ज्यांचे हप्ते जमा झाले नसतील त्यांनी काळजी करू नका, तुमचाही हप्ता जमा होणारच आहे. तर व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. धन्यवाद.